नमस्कार मंडळी, आज गेलो होतो राहुरीला आणि आत्ता जस्ट राहुरी फॅक्टरीवर आलोय. राव
मावशी हिचं बी काढा फोटो. नाही नाही मावशी तिचं पण काढा, तिचं पण काढा.
मग तू
आमच्या शाळेत शाळेत इडे जाते होय.
हा, आई वडील का आई वडील काय करतात? आई वडील काय करतात?
असंच जाते, असंच जाते
असंच जाते. तुम्ही क- तुम्ही कुठं शिकले वाजवायला? घरीच?
घरीच.
आई वडिलांचं बघून? आई वाजवत असेल ना? चांगली कला आहे.
पाठ वाजतात मावशी हिचं बी काढा फोटो. नाही नाही मावशी तिचं पण काढा, तिचं पण काढा.
मग तू
मिली तर आनंद आनंद मिली तर
पाचवीला आहे का? तू पण बेलापूरची आहे का?
हे दोघी पाचवीलाच आहे.
तुम्ही एकाच घरातले दिसता सगळे. है ना?
अद्रक तली मोठी कापायची तर अद्रक. मावशी हिचं बी काढा फोटो. नाही नाही मावशी तिचं पण काढा, तिचं पण काढा.
मग तू नमस्कार मंडळी, तुम्ही म्हणता ना आता इथं कुणाचा बड्डे, असं काही नाही बरं का. असं सहजपणेच मुलाने खायला आणलं आहे आम्हाला सगळ्यांना आणि तरी पण आम्ही सेलिब्रेशन केल्यासारखं टाळ्या वगैरे वाजून मुलाचाच बड्डे असल्यासारखं <laughs> त्याला विश केलं. आणि बरेच दिवस झाले, जवळजवळ आठ दिवस झालेत आपले व्हिडिओ पण येत नाही आहेत. खरं तर खूप कामाचा व्याप वाढलेला आहे. सध्या पक्षी तर नाही आहे, पण बाकीचे थोडेसे व्याप वाढलेले आहेत. आता ते काय आहे तर ते पुढ लवकरच मी तुम्हाला सांगणार आहे. तर आज कामानिमित्त आम्ही राहुरीला गेलो होतो. तर येता येता जयश्री हॉटेल आहे बघा नगर मनमाड हायवेला, तर तिथं खूप छान असं जेवण मिळतं. तर तिथून आम्ही नेहमीच पनीरच्या भाज्या वगैरे ज्या काय असतील त्या ज्या आपल्याला आवडतात त्या भाजींचं पार्सल आम्ही घेऊन येत असतो. खूप स्वच्छता आहे आणि खूप क्वालिटीबाज जेवण असतं बघा तिथं. आम्ही म्हणजे जेव्हा जेव्हा राहुरीला जाऊ तेव्हा तेव्हा इथून पार्सल घेणार म्हणजे घेणार. जेवत नाही इथं बरं का, पण इथलं पार्सल आम्ही आवर्जून घरी घेऊन जात असतो. भाग्यश्री, मी जयश्री बोलले, भाग्यश्री प्युअर व्हेज म्हणून. तर इथं बघा कशी स्वच्छता चालू होती. आम्ही गेलो त्यावेळेस सगळं पाणी शिंपडणं, बाहेर अंगणात टेबल वगैरे पुसायचं काम चालू होतं.
पार्सल घेऊन आता आम्ही परत घरी निघालो आहे. बघा, हा नगर मनमाड हायवे रोडवरच आहे ते
दम नाही तर बघून तर ती.
आणि प्युअर व्हेज आहे, त्यामुळे इथे संध्याकाळच्या वेळेस खूप गर्दी असते बघा.
नमस्कार मंडळी, आज गेलो होतो राहुरीला आणि आत्ता जस्ट राहुरी फॅक्टरीवर आलोय. राहुरीमध्ये तुम्ही बघितलं आत्ता <laughs> जयश्री हॉटेलला पार्सल घेतलंय भाजीचं, पण आईस्क्रीम मात्र मुलाला इथलीच आवडती, त्यामुळे आता परत इथं थांबलोय. तर इथं नेहमीच आम्ही येतो हॉटेल जयश्री म्हणून. हे बघा, चला दिवसभर काही खाल्लेलं नाहीये, खूप भूक लागलेली आहे, निघतो आता.
आणि हे राहुरी फॅक्टरीवरचं हॉटेल जयश्री आहे, त्यामुळे थोडंसं जम्बलिंग झालं माझं भाग्यश्री आणि जयश्रीमध्ये. तर इथं आम्ही फॅमिली पॅक घेतला आईस्क्रीमचा. खूप छान प्युअर व्हेज हॉटेल आहे हे सुद्धा. आता घरी निघालो आहे. आणि भर उन्हातच आम्ही राहुरीला गेलो होतो. आणि खरं तर गुरुवारी गेलो होतो आम्ही, पण मला सध्या खरंच कामामुळं व्हिडिओ पण बनवायला वेळ नाही आहे. गुरुवारी आमच्या राहुरीचा बाजार असतो बघा, खूप गर्दी असते आणि हा मेन रोड असल्यामुळे, हायवे असल्यामुळे इथे प्रचंड गर्दी असते बघा, कसं ट्रॅफिक जाम होतं आहे. आणि त्याच्यामध्येच गुरुवार आला राहुरीचा बाजार, त्यामुळे तर काय विचारायलाच नको. वरतून एवढं ऊन लागतंय, एवढ्या उन्हाच्या झळा लागतात. पण काही कामं अशी असतात की आपल्याला तिथं ऊन वगैरे काही बघावं लागत नाही आणि पाऊस काय पडायचं चिन्ह घे नाही, बाहेर जाऊ वाटत नाही, पण काही जबाबदाऱ्या काही कामामुळे आपल्याला जावंच लागते. तर गाडीवर असतानाच बघा इथे कोपऱ्यात माझं बोर्ड दिसतंय, तर मी असाच फोन पकडलेला. इथे आहे बघा पंचायत समिती, कृषी उत्पन्न बाजार समिती, तर ते आहे, ते पण रोडवरच आहे राहुरीमध्ये. खूप घाईघाईत खरंच मी ही क्लिप काढलेली आहे. बँकेतसुद्धा कामं चालू आहेत माझे, जवळजवळ आठ दिवस झालेत, त्यामुळेच खरं आपले व्हिडिओ आलेले नाही आहेत. पण ते कशासाठी बँकेत जातोय आम्ही याच्यावर मी लवकरच व्हिडिओ बनवणार आहे. तर हे बघा आता बंडू बबडीची मस्ती चाललेली आहे. आमच्याकडे एक दिवस पाणी आलं नव्हतं म्हणून मुलांनी पाण्याचा बॉक्स आणला होता. आणि आता बंडू बबडीला ते कागद खायला फार आवडतो तो खोक्याचा, तर ते ते घुसण्यासाठी आतमध्ये बघा किती जबरदस्त ब बबडीचं काय चाललंय, एवढे आघाव झालेत त्याला काही मापच नाही आहे. आणि त्याच्या अगोदर सांगायचं तर बंडूच्या पायाला हे बघा इथं शेजारच्या बोक्याने हल्ला केल्यामुळं खूप लागलं होतं, त्याच्यावर पण आम्ही उप औषध उपचार केले. तर आत्ता सध्या तो बरा आहे. बघा कसा गोंडससारखा बसला आहे. आणि कुणी आलं तरी विचारतात ह्या मांजरी तुम्ही कुठून आणल्यात, किती रुपयाला आणल्यात, पहिलं खरंच विचारतात. <laughs> हे बघा आता कसं लंगडतोय, पण खरं तर त्याला उठता सुद्धा येत नव्हतं. मग मी स्वामींना प्रार्थना केली, स्वामी माझ्या बंडूला लवकर बरं होऊ दे.
देव बाप्पा आपल्या बंडूला लवकर बरं करो. पायाला लागलं बंडूला.
बंडू.